मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून दिलं होतं की तणनाशक वापर करीत असताना, बाजरीमधलं तणनाशक वापर करीत असतानाचा व्हिडिओ केला होता आणि आज मी त्याचे रिझल्ट कसे आले हे व्हिडिओ मी तुमच्यासमोर दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून दिलं होतं की इथंच जे आमचा बोर आहे त्याच्या शेजारीच आमचं स्टार्टरचं खोकं आहे आणि हे वायर येतं. तर शेतकरी मित्रांनो, ऊस तुटून गेल्याच्यानंतर आपण ह्या शेतामध्ये बाजरीचं पीक केलेलं आहे आणि बाजरीचं पीक केल्याच्यानंतर बघा आता हे जवळपास 20 दिवस बाजरी पेरणी करून आपले झाले आहेत. बाजरी बघा एवढ्याला झाली आहे आणि आता बाजरीच्या सोबत गवत पण ह्या शेतामध्ये उगायला चालू झालं आहे ह्या रानात. तर आपण बघू शकतात गवत कशा प्रकारे, हो का हे गवत आहे, हो का हे गवत आहे, हे असं सगळं गवत आता आपल्याला ह्या रानामध्ये दिसायला चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे तण नियंत्रण करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये एक आता फवारणी घेणं आपली चालू आहे. तर मी आता तुम्हाला दाखवून देतो की बाजरी आपली कशी. तर अगोदर हे बघा, पूर्ण हे आपलं 3 एकर शेतामध्ये बाजरी पेरलेली आपण इथं. आणि बाजरीचं तण व्यवस्थापन हे करीत असताना जमीन आपली ओली असली पाहिजे. ज्यावेळेस आपण तणनाशकचा वापर करणार आहेत त्यावेळेस आपली जमीन ओली असली पाहिजे. तर बघा आमची जमीन आणखीन ओली आहे. हे पहा, असा चिखल होतो जमिनीमध्ये, हे असा ओलसरपणा जमिनीमध्ये पाहिजे. आणि हे तण ज्यावेळेस असं 2-2 3-3 पानावर 4 पानावर असं तण असन त्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये तणनाशकची आपण फवारणी करायची. तर मित्रांनो, तणनाशकची फवारणी करीत असताना आपण घेतलेलं आहे हे पहा, हे iffco MCचं Atari म्हणजे अल्ट्राझिन 50% WPमध्ये ह्याच्यात घटक आहे, ह्याची आपण आता इथं फवारणी करणार आहेत. आणि त्याच्यासोबत आपण घेणार आहे 2,4-D. 2,4-D जे आपलं JU कंपनीचं बर्नआउट म्हणून आहे त्याचा पण आपण इथं वापर करणार इथं. आणि ह्याचा वापर करीत असताना 2,4-D आपण एका टाकीला 30 mlचं प्रमाण घेणार इथं. अटारीचं प्रमाण एक 40 ते 50 ग्रॅम परस्पर जरी घेतलं तरी चालतं ह्याचं. तर अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये दोन्हीचं मिश्रण एक करून घ्यायचं आणि फवारणी करायची. तर मित्रांनो, मी नक्कीच तुम्हाला मागच्या वेळेस मी तुम्हाला एक iffco MC Tanoshi ह्या प्रोडक्टचा मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवला होता किंवा गवत कशा प्रकारे जळलं येतं. तर आज परत आणखीन एकदा तुम्ही हे समोरचं जे दिसतंय हे आमचा त्या तिथं बोर आहे. हे लाईट नेण्यासाठी इथं एक लाकडं उभा केलेले आहेत. तर हे असे तुम्ही ओळखणं इथं लक्षात ठेवा आणि मी तुम्हाला ह्याच जागेवर तण आपलं कसं जळलं आहे हे मी तुम्हाला दाखवून देईन. तर ह्या पहा आपली फवारणी चालू आहे आणि आज आपली फवारणी चालू आहे. आज शुक्रवार आहे, 31/1/2025 ही आज तारीख आहे. तर फवारणी आपली इथं चालू आहे आणि मी तुम्हाला ह्याचे रिझल्ट आता ह्या व्हिडिओमध्येच लगेच 8 दिवसानंतर मी परत एक व्हिडिओ करीन. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या व्हिडिओला जोडूनच मी व्हिडिओ करणार आहे आणि मी तुम्हाला ते दाखवून देईन. हा पहा आमचा बारका भाऊ फवारणी करतोय आणि ह्याचे रिझल्ट मी तुम्हाला लगेच दाखवून देणार आहे एक 8 दिवसानंतर. तर बघू आपण 8 दिवसानंतरचा पुढचा व्हिडिओ. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून दिलं होतं की तणनाशक वापर करीत असताना बाजरीमधलं तणनाशक वापर करीत असतानाचा व्हिडिओ केला होता आणि आज मी त्याचे रिझल्ट कसे आले हे व्हिडिओ मी तुमच्यासमोर दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून दिलं होतं की इथंच जे आमचा बोर आहे त्याच्या शेजारीच आमचं स्टार्टरचं खोकं आहे आणि हे वायर येतं. तर आता ते शेत आहे ते सगळं आपण बघू शकतात. आपल्यासमोर ही बाजरी आहे. बाजरी आम्ही पेरणी केल्यापेक्षा बाजरी शिपीत असतो, तर शिपल्याच्यामुळं बाजरीची संख्या वाढती आणि जास्तीत जास्त दाट होती आणि दाट झाल्यामुळं जास्त तिला कणसं लागते. तर मी आज आपला मुद्दा कोणता आहे किंवा बाजरीतला तणनाशक वापरल्यानंतर गवतं जळतेत का? तर बघा आपल्यासमोर बाजरीवर पण अटॅक कोणताही नाही आणि गवतं कशा प्रकारे जळालेले आहेत. हा बघा, हे सगळे हे जे गवतं आहेत ना, हे बघा कसे जळून गेले आहेत, एकदम जळून खाक झालेलं आहे. हो का, हे गवतं पूर्ण गवतं जळून गेलेले आहेत. हो का, हे आपण 8 दिवसाच्या नंतर व्हिडिओ करायलो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 8 दिवसाच्या नंतर मी पुन्हा परत त्याच रानात येऊन व्हिडिओ तयार करून दाखवीन मी तुमच्यासाठी. तर मित्रांनो, तणनाशक वापरीत असताना जमिनीमध्ये ओल असली पाहिजे आणि एक 20 दिवसाच्या नंतर बाजरीमधलं तणनाशक आपण वापरलं पाहिजे. तर बघा हे पूर्ण हे जे गवत आहेत हे पूर्णच्या पूर्ण जळून गेलेले आहेत. बघा हे गवतं एकदम रानचक झालं, इथं कोणतंही गवत तुम्हाला दिसणार नाही, फक्त बाजरी आणि बाजरी दिसेल. तर मित्रांनो, हे असे तुम्हाला पुराव्यासहित व्हिडिओ मी तुमच्यासाठी दाखवून देतो. ह्याचं कारण म्हणजे कोणतंही औषध, कोणतंही तणनाशक वापरीत असताना त्याचे रिझल्ट आपल्याला कसे येतं हे पण कळलं पाहिजे. आणि माझा जर एक व्हिडिओ जर मी जर केला तर मला व्ह्यू मिळण्यासाठी, लाईक मिळण्यासाठी जर व्हिडिओ मी जर केला तर त्या व्हिडिओ बघून भरपूर शेतकरी ते औषधाचा प्रयोग करीत असतात आणि त्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून मी हे तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहेत हे मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवून देत असतो. आता ह्या जागेवर पण तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवून देतो किंवा गवत कशा प्रकारे जळालेलं आहे. बघा, हे बघा, पूर्ण गवत जळून गेलेलं आहे, खाक झालेले आहेत गवत, कुठेही तुम्हाला गवत दिसणार नाही, एकदम क्लिअर रान झालेलं आहे. जे काही थोडंफार मोठं काँग्रेस होतं तेवढं एखादा अर्ध एखादा अर्ध गवत राहिलेलं आहे. आणि बाजरीसारखे ज्या तणाचे पानं असते लांब, तर असं एक तण थोडंफार राहिलेलं आहे. ते पण जर थोडं लवकर जर तणनाशक घेतलं असतं तर ते पण मेले असते. तर मित्रांनो, नक्कीच 20 दिवसाच्या आतमध्ये 20 दिवसाच्या आसपास आपण फवारणी केली पाहिजे. जास्त लेट पण करू नका आणि लवकर पण फवारणी करू नका. आणि तणनाशक वापरल्यानंतर आपण बघू शकतात किंवा जे आपली बाजरी, ह्या बाजरीवर काही इफेक्ट झालेला आहे का बघा. एकदम हिरवेगारपणा सगळा भरपूर जशाला तसा आहे ह्या रानामध्ये पूर्ण. आणि फुटवा बिटवा पण चांगला व्हायला लागला ह्याला. फुटवा चांगला झाला तर जास्तीत जास्त झाडाची संख्या वाढन आणि त्याला कणसं पण जास्त येतील. तर मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलायकनचं बटन दाबून घंटीच्या चॅनलला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम, धन्यवाद.